सनफ्लॅग कंपनी वरठी येथील कंत्राटी कामगाराची पाच लाख तीस हजार तीनशे सेहेचाळीस रुपयांनी कोणीतरी अज्ञात इसमाने फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी अज्ञात इसमाच्या विरोधात सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील पाहुणी येथील मयाराम खंगार, वय बत्तीस वर्षे, हा सनफ्लॅग कंपनी वरठी येथे कंत्राटी कामगार म्हणून कामावर असून त्याला दिनांक सोळा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मौजा पाहुणी येथे त्याच्या मोबाईल क्रमांकावर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने फोन करून जिओ कस्टमर केअरमधून बोलत असल्याचे सांगून मोबाईल सिम बंद करायचे किंवा चालू ठेवायचे आहे याबाबत विचारणा करून मयाराम यांच्याकडून आधार कार्डचे शेवटचे चार अंक आणि आधार ओ टी पी घेऊन त्याद्वारे फिर्यादी मयाराम यांचे मोबाईल हॅक करून त्यांच्या बचत खात्यामधील एकूण पाच लाख तीस हजार तीनशे सेहेचाळीस रुपये एवढी रक्कम अन्य खात्यात वळते करून मयाराम यांची आर्थिक फसवणूक केली. या प्रकरणी फिर्यादी मयाराम खंगार यांच्या लेखी तक्रारीवरून सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक पाटील, सायबर पोलीस स्टेशन भंडारा हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.